नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत new education YouTube channel. माझ्या या new education YouTube चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपण पाहत आहोत आनंददायी शनिवार उपक्रम व्हिडिओ भाग क्रमांक 3. शनिवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी कोणते नेमके उपक्रम आपल्याला घ्यायचे आहेत याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रत्यक्षात इयत्ता पहिली ते दुसरी, तिसरी ते पाचवी आणि सहावी ते आठवीचे कोणकोणते उपक्रम आपल्याला घ्यायचे आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. चला तर आपण सुरू करूया. पहिली आणि दुसरीसाठी आपण कोणते उपक्रम घेणार? प्राणायाम, योग, ध्यानधारणा, श्वसनाची तंत्रे. उपक्रम 1 बघा. उपक्रमाचे नाव आहे पद्मासन. पूर्वनियोजित कृती काय असेल तर शिक्षक पद्मासन संदर्भातील सर्व माहिती मिळवतात, विकसित होणारी कौशल्ये, फलनिष्पत्ती, शारीरिक लवचिकता, शारीरिक स्नायूचा विकास, स्नायूंची बळकटी, आवश्यक साहित्य बघा यामध्ये काय आहे, योगासन पट्टी. नंतर शिक्षक कृती काय बघा यामध्ये, तर शिक्षक सर्वप्रथम विद्यार्थ्यांना पद्मासन व व्यायाम प्रकाराच्या कृती पायऱ्या प्रत्यक्षात करून दाखवतील. जमिनीवरील योगासन पट्टीवर पाय सरळ समोर ठेवून ताठ बसतील. उजवा पाय जवळ घेऊन त्याचे पाय पाऊल किंचित वर उचलून डाव्या मांडीवर पोटाजवळ ठेवतील. डावा पाय वाकवून त्याचे पाऊल थोडे वर उचलून उजव्या पायावरून ओढून उजव्या मांडीवर पोटाजवळ ठेवतील. तळहात गुडघ्यावर पालथे ठेवतील. पाठीचा कणा ताठ ठेवून दृष्टी नाकाच्या शेंड्याकडे ठेवतील किंवा डोळे मिटतील. शिक्षक विद्यार्थ्यांना पद्मासनांचे महत्त्व समजावून सांगतील. बघा, हा उपक्रम आहे. यामध्ये विद्यार्थ्याची कृती काय असेल तर विद्यार्थी शिक्षकाच्या सूचनेप्रमाणे पद्मासन या व्यायाम प्रकाराच्या कृती पायऱ्या प्रत्यक्ष करून दाखवतील. विद्यार्थी जमिनीवरील योगासन पट्टीवर पाय सरळ ठेवून ताठ बसतील. विद्यार्थी उजवा पाय जवळ घेऊन त्याचे पाऊल पकडून ते किंचित वर उचलून डाव्या मांडीवर पोटाजवळ ठेवतील. विद्यार्थी डावा पाय वाकवून त्याचे पाऊल थोडे वर उचलून उजव्या पायावरून ओढून उजव्या मांडीवर पोटाजवळ ठेवतील. तळहात गुडघ्यावर पालथे ठेवतील. ज्याप्रमाणे शिक्षकांनी कृती केली त्याप्रमाणे विद्यार्थी सुद्धा कृती करतील. त्याचबरोबर पाठीचा कणा ताठ ठेवून दृष्टी नाकाच्या शेंड्याकडे ठेवतील किंवा डोळे मिटतील. तर हे जे उपक्रम आहे हे उपक्रम इयत्ता पहिली आणि दुसरीसाठी आहे. बघा, आपण पुढे बघूया इयत्ता तिसरी ते पाचवी साठी कोणते उपक्रम असेल. प्राणायाम, योग, ध्यानधारणा, श्वसनाची तंत्रे. यामध्ये उपक्रम 1 आहे. बघा, उपक्रमाचे नाव आहे सर्वांगासन व्यायाम. पूर्वनियोजित कृती बघा यामध्ये काय असेल तर सर्वप्रथम शिक्षक सर्वांगासन व्यायामाचे प्रात्यक्षिक करून दाखविण्याचे नियोजन करतील व शिक्षक विद्यार्थ्याकडून सर्वांगासन व्यायामाचे प्रकार करून घेतील यासाठी नियोजन करतील. विकसित होणारे कौशल्य यामधून कोणते असतील बघा आणि फलनिष्पत्ती काय मिळेल तर शारीरिक लवचिकता निर्माण होईल, शारीरिक स्नायूंचा विकास होईल, चपळता, आवश्यक साहित्य बघा यासाठी काय असेल तर योगासन पट्टी असेल.
यामध्ये शिक्षकांची कृती काय असेल बघा, तर शिक्षक सर्वप्रथम काय करतील, सर्वांगासनाचे प्रात्यक्षिक करून दाखवतील. सर्वप्रथम शिक्षक आसनपट्टीवर पाय जमिनीला समांतर ठेवतील. त्यानंतर 900 कोणात 90 अंशाच्या कोणात पाय वर घेतील. त्यानंतर 180च्या कोणात पाय हातात आधार घेऊन पाठीमागे घेतील. त्यानंतर 900 अंशाच्या कोणात पाय वर घेतील व पाठीला हाताचा आधार देतील. विद्यार्थ्याची कृती काय असेल बघा, शिक्षकाची कृती त्याप्रमाणे विद्यार्थ्याची कृती असेल. यामध्ये संदर्भ साहित्य काय आहे, तर यावरील जे व्हिडिओ आहेत तर यावरील व्हिडिओ आनंददायी शनिवार या पुस्तिकेमध्ये उपलब्ध आहेत, आपण ते बघू शकता. तर आयुष मंत्रालय भारत सरकारची योगासना संदर्भात अधिकृत यूट्यूब लिंक आहे. त्यानंतर आयुष मंत्रालय भारत सरकार योगासन पद्मासनाचा व्हिडिओ सुद्धा आहे. तर मी हे व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. उपक्रम क्रमांक 2 बघा यामधला, तर उपक्रमाचे नाव आहे विविध योगासने. पूर्वनियोजित कृती काय असेल तर शिक्षक एक दिवस अगोदर विद्यार्थ्यांना उपक्रमासंदर्भात आवश्यक साहित्य सोबत आणण्यासाठी सांगतील. त्याच वेळेस संदर्भात योग्य सूचना देतील. विकसित होणारी कौशल्य आणि फलनिष्पत्ती काय असेल यामधून, तर शारीरिक लवचिकता, शारीरिक स्नायूंचा विकास, चपळता, समन्वयता आणि एकाग्रता, श्वासावरील नियंत्रण. आवश्यक साहित्य काय असेल तर योगासन पट्टी. यामध्ये शिक्षकाची कृती आणि विद्यार्थ्याची कृती या ठिकाणी दिलेली आहे, आपण ती वाचून घेऊ शकता. त्यानंतर यावरील संदर्भासहित व्हिडिओ आपण डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत, ते आपण पाहून तशा कृती आपण करून घेऊ शकता. त्यानंतर इयत्ता 6वी ते 8वी साठी कोणता उपक्रम असेल तर आपण बघूया. उपक्रम क्रमांक 1, उपक्रमाचे नाव माझ्या पर्यावरणास्नेही सवयी या थीमवर आधारित पोस्टर मेकिंग स्पर्धा व चित्रकला स्पर्धा पूर्वनियोजित कृती. बघा लक्षात घ्या, इयत्ता 3री ते 5वीच्या विद्यार्थ्यांसाठी पर्यावरण स्नेही सवयी या विषयावर आधारित विविध स्पर्धांचे आयोजन करणे. उपक्रमांतर्गत शिक्षक पुढील कोणत्याही एका थीमवर पोस्टर मेकिंग स्पर्धा व चित्रकला स्पर्धांचे आयोजन करतील. यामध्ये पाणी बचत, ऊर्जा आणि वीज बचत, स्वच्छ आणि सुंदर शाळा, घर, कचरा व्यवस्थापन इत्यादी. विकसित होणारी कौशल्य यामधून बघा आणि फलनिष्पत्ती काय असेल, सर्जनशीलता, निरीक्षण शक्ती, पर्यावरण संरक्षण व संवर्धन, जाणीव जागृती, निसर्गप्रेम, वैज्ञानिक दृष्टिकोन. याला आवश्यक साहित्य काय लागेल तर विविध पोस्टर मेकिंग, कलर, चित्रकला स्पर्धा साठी आयोजित करण्यासाठी लागणारे साहित्य आणि प्रदर्शन मांडणी करण्यासाठी शाळेत उपलब्ध असणारे साहित्य. यामध्ये चित्रकलेच्या वह्या असतील किंवा ड्रॉइंग पेपर असेल, पोस्टर कलर असतील, वॉटर कलर असेल, ब्रश असेल, डिश असेल, हे सर्व साहित्य असावेत.
यामध्ये शिक्षकांची कृती काय असेल तर शिक्षक इयत्ता 3री ते 5वीच्या विद्यार्थ्यांना माझ्या पर्यावरण स्नेही या सवयी या विषयावर आधारित शाळेत आयोजित करण्यात येणाऱ्या विविध स्पर्धाविषयी सविस्तर सूचना देतील. या सूचनांचे स्पर्धेचे निकष, कालावधी आणि नियोजन याविषयी माहिती देतील. स्पर्धेकरता पुढील विषय असतील: पाणी बचत, ऊर्जा, वीज बचत, स्वच्छ सुंदर शाळा, घर कचरा व्यवस्थापन. ह्या उपक्रम आपण 3री ते 5वी साठी सुद्धा राबवू शकतो. या स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांनी घरी पोस्टर चित्र तयार करावे. या स्पर्धेसाठी तयारीसाठी 2 आठवड्यांचा वेळ असेल. तयार पोस्टर संदर्भात 2 मिनिट सादरीकरण करणे आणि शिक्षक स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांना कालावधी देऊन प्रदर्शन मांडणीच्या एका शनिवारी विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या शिक्षक स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांना कालावधी देऊन प्रदर्शन मांडणीच्या एका शनिवारी विद्यार्थ्यांनी तयार केलेले पोस्टर आणि चित्रे यांचे संकलन करून प्रदर्शन मांडणी करतील. हा मुद्दा आपण महत्त्वाचा आहे. यामध्ये विद्यार्थ्यांची कृती काय असेल तर विद्यार्थी चित्रकला स्पर्धा व पोस्टर मेकिंग सादरीकरण स्पर्धामध्ये सहभागी होतील. विद्यार्थी पर्यावरण <clears throat> सवयीविषयी आपल्या चित्रातून किंवा पोस्टरमधून अभिव्यक्त होतील. संदर्भ साहित्यामध्ये इंटरनेट माहिती, पुस्तिका, वर्तमानपत्रातील कात्रणे वगैरे वगैरे वगैरे. उपक्रम क्रमांक 2 बघा. यामध्ये आहे उपक्रमाचे नाव परिसर स्वच्छता आणि उपक्रम. पूर्वनियोजित कृती तर इयत्ता 3री ते 5वीच्या विद्यार्थ्यांसाठी शाळेमध्ये परिसर स्वच्छता उपक्रम आयोजित करण्यासाठी विद्यार्थ्यांचे गट करणे, शालेय मैदान व आजूबाजूच्या परिसर स्वच्छ करणे, तसेच प्लास्टिक व इतर कचरा ई कचरा गोळा करणे. विकसित होणारी कौशल्य यामध्ये फलनिष्पत्ती, श्रमप्रतिष्ठा, पर्यावरण संरक्षण, संवर्धन, जाणीव जागृती वगैरे वगैरे. यामध्ये शिक्षकाची कृती आणि विद्यार्थ्याची कृती सुद्धा दिलेली आहे. यामध्ये परिसर स्वच्छता बघा तर शिक्षक विद्यार्थ्याचे गट करून परिसर स्वच्छता उपक्रम राबविण्यासंबंधी सूचना देतील की कशा प्रकारे आपल्याला परिसराची स्वच्छता करायची आहे. आपण हे सर्व काळजीपूर्वक वाचून घ्यायचं आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला आनंददायी शनिवार दप्तरमुक्त शाळा हा दिवस उपक्रम साजरे करायचे आहेत. गटानुसार विद्यार्थ्यांना स्वच्छता करण्यासाठी झाडू, डस्टबिन इत्यादीचे वाटप करतील. बघा आपण हे व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे. नंतर आहे परिसर सुशोभीकरण. शिक्षक विद्यार्थ्यांना परिसर स्वच्छता उपक्रमाअंतर्गत परिसर सुशोभीकरणाकरिता गटनिहाय काम करण्यास सांगतील. विद्यार्थी कृती काय असेल तर विद्यार्थी परिसर स्वच्छता उपक्रमात सहभागी होतील. विद्यार्थी परिसर स्वच्छतेचे महत्त्व सांगतील व परिसर स्वच्छता उपक्रमात आलेल्या अनुभवांचे सादरीकरण करतील. त्यानंतर यामध्ये संदर्भ साहित्य काय आहे बघा तर इंटरनेट पर्यावरण स्वच्छता संदर्भात माहिती पुस्तिका, याशिवाय शाळेमध्ये परिसर स्वच्छता उपक्रमांतर्गत खालील कृतीचा समावेश शिक्षक करू शकतील. यामध्ये लवचिकता असेल, आपण कोणते उपक्रम या संदर्भात राबवू शकता. शालेय परिसरातील फेकून द्यावयाच्या प्लॅस्टिकच्या वस्तूचे संकलन करून टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंची निर्मिती करणे व प्रदर्शन भरविणे, वनस्पतींचा पालापाचोळा, फुले, पाने, दगड इत्यादी संकलन, त्यापासून रंगकाम, चित्र, कलाकृती निर्मिती, द्विमिती त्रिमिती संकल्प पूर्ण करणे. नंतर स्वच्छ शाळा आणि सुंदर शाळा अंतर्गत शालेय परिसर सुशोभीकरण करणे, कचरा पेटी रंगरंगोटी करणे, स्वच्छतेसंदर्भात घोषवाक्य तयार करून शालेय परिसरात लावणे, स्वच्छता मॉनिटर नेमून वर्गाची व शालेय परिसराची स्वच्छता करण्यास प्रोत्साहित करणे आणि वर्षाच्या शेवटी बेस्ट स्वच्छता मॉनिटर म्हणून एका विद्यार्थ्याला सन्मानित करणे. तर मित्रांनो, यामध्ये आपण इयत्ता पहिली ते आठवी पर्यंत कोणकोणते उपक्रम राबवायचे आहेत याविषयी सविस्तर माहिती आपण बघितलेली आहे. आपण आपल्या सोयीनुसार आपण उपक्रम राबवू शकता. आपण हा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.